अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आपल्या मठातील काकांनी एक गुरुचरित्र ग्रंथाची ताकद असणारा थरारक व अंगावर शहारे आणणारा जिवंत अनुभव आपल्यासोबत शेअर केला आणि ती सत्य घटना घडलेली आहे आणि कशा प्रकारे चकवा लागला व कशा प्रकारे महाराजांनी स्वतः त्या लोकांना त्या संकटातून बाहेर काढलं, हा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि खरं तर ही सत्य घटना आहे, पण 3 वर्षापूर्वीची आहे, पण मला माहीत नव्हतं याबद्दल. आणि जेव्हा मी कथा वाचली, ज्यावेळेस मी हे सगळं ऐकलं, त्यावेळेस अक्षरशः अंगावरती काटे उभे राहिले. तुम्हाला देखील ऐकवते, चला तर मग सुरू करूया. गुरुचरित्र ग्रंथाची ताकद काय आहे हे सांगणारा, अंगावर शहारे आणणारा जिवंत अनुभव या 4 मित्रांना आला. 3 वर्षापूर्वीची सत्य घटना आहे, अशीच जून जुलै मधली. मी, केदार, प्रसाद आणि सुशांत पुण्याहून विदर्भातल्या माहूरला गेलो होतो. म्हणजे चौघेजण विदर्भातल्या माहूरला गेले होते, तेव्हा आलेला हा भयान अनुभव आहे. आम्ही चौघं, आता मी तुम्हाला अशा पद्धतीने सांगते, त्यांनी जसं लिहून त्या मित्रांनी पाठवलं त्या पद्धतीने त्यांच्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही चौघं इनोव्हा घेऊन संध्याकाळच्या सुमारास कारंजात पोहोचलो. कारंजा म्हणजे दत्त संप्रदायातील महत्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे 150 किलोमीटर असलेल्या माहूरला निघायचं असं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीने नाटक केल्याने कारंजात पोहोचायला रात्रीचे 8:30 वाजले. तिथे दर्शन आणि जेवण वगैरे करत 10 वाजले. पाऊस सुरूच होता, गाडीची बॅटरीचा प्रॉब्लेम, त्यामुळे पुढे जावी की नाही हा प्रश्न होता. हो हो नाही नाही करत 10:30 वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचं तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता. शिवाय पाऊस, सुट्टीचे नियोजन असल्यामुळे वेळ वाया न घालवता आम्हाला पूर्ण ट्रिप एन्जॉय करायची होती. म्हणून हळूहळू पोहोचू जाऊ म्हणत आम्ही निघालोच. त्याआधी मंदिराजवळ गाडी पार्क केली. तिथे एका दुकानाच्या आडोशाला उभ्या 3 गुरुजींनी आम्हाला शेगावला जाण्यासाठी कारंजा बस स्थानकापर्यंत लिफ्ट मागितली. त्यांनाही बरोबर घेतलं आणि बस स्थानकात सोडलं. तिथून थोडं पुढे आल्यावरच प्रसादला सीटवर एक बॅग दिसली. त्या गुरुजींची बॅग राहिल्याने आम्ही ती देण्यासाठी परत बस स्टँडवर आलो. पण त्यांना बहुतेक गाडी मिळाली होती, त्यामुळे त्यात नंबर वगैरे असेल तर फोन करून कळवू म्हणत ती बॅग केदारने त्याच्या सॅकमध्ये ठेवली आणि आम्ही तिथून निघालो. आता आम्हा चौघांचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्रीची 11, पाऊस आणि भयान असा काळोख.
कारंजा ते माहूर हा 110 किलोमीटरचा रस्ता तसा आडमार्गच पण शांतच. कारंजा सोडलं की 10 किलोमीटर पासून जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी दिसते. चौकातली छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयान शांतताच सोबत राहते. आम्ही निघालो तसं मुसळधार पाऊस पडतच होता. थंड वारा, थकवा यामुळे बाकी सगळे ढार झोपले होते. मी ड्रायव्हिंग करत होतो. पाऊस, काळोख, अनोळखी वाटा आणि भयान शांतता. त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही. परत अशात गाडी बंद पडली तर कल्याणच. थोडी भीती वाटायला लागली. उडी घेतली होती त्यामुळे या भीतीला अर्थच नव्हता. गाण्यांचा व्हॅल्यूम फुल केला होता. पावसातला शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण कारंजा ते मानोरसा असा 40 किलोमीटरचा प्रवास झाल्यावर मला झोप यायला लागली. म्हणून मनोरात थांबलो, चहा घेतला. वेळ होती रात्रीची 12. तासभर आम्ही सरळ रस्त्यावर चालत होतो. किमीचे दगड वगैरे होते. 50 ते 55 किलोमीटर गेल्यावर एके ठिकाणी 2 रस्ते दिसले. त्या ठिकाणी एक सेकंद थांबलो. कुठे जायचं? तिथे दर्शक फलक देखील नव्हता. मला कन्फ्युजन झालं. एक रस्ता त्या रस्त्याला सरळ होता तर दुसरा रस्ता तिरपा होता. सरळ रस्ता पकडून गेलो, पण काही अंतर गेल्यावर पुढे माहूरचा उल्लेखच दिसेना. ना कुठलं गाव, इतर गाड्यांचा भास पण नाही. फक्त भयान काळोख आणि पाऊसच होता आणि समोरचा रस्ता. आम्ही रस्ता चुकलो होतो. फिरून मागे यायचं शक्य होत नव्हतं. डोक्यात येत नव्हतं. रात्रीचे जवळजवळ आता 1:30 वाजले होते. त्या भागात मोबाईललाही रेंज नव्हती. पूर्ण रस्त्यावर फक्त आमची गाडी आणि फुल व्हॅल्यूमध्ये गाणे. एव्हा सगळे जागे झाले होते. चौघच असल्यामुळे वैयक्तिक जरी टरकलेली असली तरी कोणीच दाखवत नव्हतं की आम्हाला स्वतःला भीती वाटते. त्याच्यात दुसरा माझा मित्र सुशांत. त्या दोघांमध्ये चुकलोय रस्ता, आता सरळ चालू चालू देऊ, फाटा सापडेल. त्या भयान वातावरणाचा परिणाम भीतीत बदलला होता. अशात गाडी बंद पडायला नको हीच खूप मोठी प्रार्थना होती देवाला. एखादं गाव येईपर्यंत आहे तोच रस्ता पकडून चालायचं असं आम्ही ठरवलं. अर्धा पाऊण तास तसाच गेला. पाऊस पडतच होता, त्यामुळे खिडक्या बंद होत्या. रस्ता संपतच नव्हता. अर्धा पाऊण तास तसंच चालत होतो. गाडी चालवून जाम लागली होती. गाडी चालवून झोप जाम लागली होती. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीची एकत्रित परिणाम म्हणून निसर्गाची हाक आली. त्यावेळी मला किडनी स्टोन झालेला होता. त्यामुळे फाटा गेला खड्ड्यात. आधी ॲटलिस्ट आडोसा शोधून मोकळं होऊ या शोधात असतानाच त्या सुमारास त्या सुमसाम रोडवर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतातच एक फार्म हाऊस होतं. फायनली इथे मोकळं होऊ आणि माहूरचा रस्ता विचारू, आता रस्ता सापडेल, पोहोचू या भरात मी त्या फार्म हाऊसच्या बाहेर गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि आम्ही चौघे देखील उतरलो. केदारने सवयीप्रमाणे त्याची सॅकही त्याच्यासोबत घेतली. मी आणि सुशानं आधी एका बाजूला जाऊन शू करून आलो. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि घराकडे आलो. जुनाट पद्धतीचं बांधकाम असलेलं ते मोठं घर होतं. शेताच्या एंट्रीवर एक लांब लिंबाचं मोठं झाड होतं. घराबाहेर एक पिवळा बल्ब लावलेला, त्याच्या प्रकाशात बाह्य भाग किमान प्रकाशमान होता. एक छोटा पोर्च होता. एका बाजूला लाकडी बैलगाडी बांधलेली होती. तिच्या पुढे चारा वगैरे पडला होता. एक कुत्रं त्या गाडीखालच्या कोरड्या जागेत निर्विकारपणे बसलेलं. पाऊस, काळोख, एकूणच भयान वातावरण होतं ते. अचानक सुशाचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसातही डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपलेला होता. त्याचे ते झाकलेले कपडेही पूर्ण कोरडेच. एवढ्या मोठ्या पावसात हा कोरडा कसा काय? आम्ही चौघं चक्रावलो. एकूण भयावह वातावरणात हे ती भीतीदायक होतं. रस्ता विचारणं महत्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने तशा चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोर्चजवळ आलो. दरवाजा उघडाच होता, पण आतमधलं दृश्य विचित्रच होतं. आतमध्ये 7 ते 8 माणसं तशाच अवस्थेत डोकं ते पाय पांघरून शांत झोपले होते. घर पूर्ण उघडं होतं. मी आणि सुशानं दरवाजा वाजवून भाऊ, दादा वगैरे अशी हाका मारल्या, पण काहीच फरक पडला नाही. मध्ये जाऊयात का असा विचार देखील आला. एखादं प्रेत असावं असे सगळे पडले होते. त्या भयान वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालवत होती. पावसात असूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस, पुतळ्यांसारखा स्तब्ध कुत्रा, सगळं समजण्यापलीकडचं होतं. आम्ही मध्ये पाय ठेवणार इतक्यात इतक्यात एक गडगडाट झाला आणि वीज चमकली. केदारला अचानक काय झालं कळलंच नाही. तो ओरडला, तेजा, सुशा, प्रसाद, थांबा. आमचा पाय त्या ठिकाणीच थांबला. इथून निघू, चल गाडी काढ. आणि घाईतच ओरडतच ओढतच त्याने आम्हाला गाडीत बसवलं. चल. आधीच भेदरलेलो आम्ही केदारच्या वागण्याने चक्रावलोच. याला काय झालं अचानक? एकूण प्रकार काय? नाटक करणारी गाडी सहज कशी सुरू झाली? हे विचारेपर्यंत आम्ही त्या रस्त्याला लागलो होतो. सुशा गाडी चालवत होता.
केदारने गाडीत बसल्या बसल्या दुसऱ्या मिनिटाला झोप ताणली. कुणीच काही बोलत नव्हतं. सगळं कळण्यापलीकडचं होतं. केदारचं वागणंही विचित्रच. मी, सुशा आणि प्रसाद भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे 3 वाजले होते. पावसाचा जोर कणभरही कमी झाला नव्हता. फुल व्हॅल्यूम म्युझिक होतं फक्त. तो सुन्न रस्ता, काळोख. यात अजून एक गोष्ट होती, ती म्हणजे आम्हाला गोल गोल फिरतोय असंच वाटत होतं. थकवा असल्याने तंद्रीत असल्याचं वाटून आम्ही त्या गोष्टी एकमेकांशी बोलत नव्हतो. पण रस्ता कापणं महत्वाचं होतं, त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही चालत होतो. ते गूढ फार्म हाऊस, केदारचं वागणं पण डोक्यात होतं. 2 तास आम्ही तसे सरळ सरळ जात होतो. किती अंतर कापले, कुठे जातोय, काय सुरू आहे तेच कळत नव्हतं. एव्हाना पहाट झाली. पाऊस जवळपास थांबला होता. 5 वाजेच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. फायनली आम्ही तिघं अक्षरशः किंचाळलो. केदार झोपेतच होता. सुटलो बाबा एकदाच. त्या चौकात एकीकडे माहूर, एकीकडे दारव्हा आणि तिसरा रस्ता मानोराकडे जातो असा फलक होता. सापडला रस्ता. माहूरकडच्या रस्त्याकडे आम्ही वळलो. आता जरा नॉर्मल वाटत होतं. गाड्या वगैरे ये जा करत होत्या. माहूरचे माइलस्टोन दिसत होते. हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्याच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी चालवली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होतं. केदारला देखील उठवलं. चहा घेत घेत आम्ही त्या घराविषयी आणि रस्त्याविषयी गप्पा सुरू होत्या आमच्या. माझ्या आणि सुशांतची ड्रायव्हिंगमुळे वाट लागली होती. केदारचं खूप डोकं दुखत होतं. पण तुला काय झालं होतं रे अचानक केदार? का ओरडलास तिथे? काय विचित्र वागत होतास? केदार, तेजा आई शपथ कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय, मी करतच नव्हतो, आपोआप होत होतं सगळं. केदार खोटं बोलत नसावा, कारण त्याचं वागणं, आमचं ऐकणं चमत्कारिकच होतं. आम्ही जरा चक्रावलो होतो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं, याच गप्पा सुरू होत्या. इतक्यात तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्यानं आमच्या गप्पात पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्यानं आलात तरी वाचलं. काय काय बोलतोय भाऊ, ती माणसं वाचत नसत्यात. भुलभुलैया हाय तो रस्ता. औसच्या राती माणसं गिळत्यात. काल औस असून बी वाचल्यात. पोरांनो, नशीबवान हाय तुम्ही. चहावाल्यानं असं सांगितल्यावर आम्ही पार गोंधळलो.
आपलं रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं झालं? वाचलं काय? एक मिनिट नीट सांग भाऊ, काय आहे ते? डेंजर होतं भाऊ. देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा. चहावाल्या माणसाला बघून तर मी अजून गोंधळून होतो. त्याचा चेहरा कुठेतरी बघितलेला वाटत होता, पण चहापुढे ते महत्वाचं नव्हतं. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्यात चहावालाचं बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. माहूरला पोचायची घाई असल्यानं आम्ही या प्रकाराचा छडा लावणं पुढचं पुढे बघून म्हणून तिथून निघालो. तासाभरात आम्ही माहूरला सुखरूप पोहोचलो. तिथे 2 दिवसाच्या मजेत झालेला प्रवास विसरलो. रस्ता चुकल्याने 100-150 किलोमीटरचा आम्हाला फारच मोठा फेरा पडला. पाऊस आणि आडमार्ग आल्यामुळे भयान वाटलं इतकंच डोक्यात होतं. मग चहावाला काय बोलत होता, त्याला आधी कुठे पाहिलं, या प्रश्नांचं मला उत्तर मिळत नव्हतं. नेमकं आठवत नव्हतं. माहूरहून निघायची वेळ आली. आम्ही गाडीत बसलो. मी नेहमी गाडी सुरू करताना डिझेल, किलोमीटर वगैरे चेक करतो, पण त्या दिवशी पण केलं. किती किलोमीटर रिकामं फिरलो याचा हिशोब करायला. आणि एक मोठा धक्काच बसला, ज्यामुळे आम्ही सगळेच चक्रावलो. कारंजा ते मानोरा 40 किलोमीटर, मानोरा ते जिथे आम्ही रस्ता चुकलो तो पॉइंट 20 किलोमीटरचा आणि चौक ते माहूर 40 किलोमीटर, इतकं जवळपास 100 ते 110 किलोमीटरच पुढे सरकलं होतं. मग रात्री 12:30 ते सकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही अखंड ज्या रस्त्यावर फिरलो ते किलोमीटर कुठे गेले? त्या रस्त्यावर फिरल्याची एकही नोंद झाली नव्हती. ना गाडीतलं डिझेल संपलं होतं. सुशा, भलतीच गडबड दिसते बघ. हो रे, कळतच नाही काय होतंय ते. चहावाल्याला गाठू. चहावाला काय बोलला होता? असंख्य प्रश्नाचं काहूर माजलं. भीतीपेक्षा गोंधळ जास्त झाला होता. आम्ही जरा चक्रातच प्रवास सुरू केला. यावेळी दिवसाच, कारण संध्याकाळचा आत धुळ्यात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुण्यात पोहोचायचं होतं. पाऊसही नव्हता. चहाच्या टपरीपर्यंत आलो, तिथे कोणीच नव्हतं. हा चहावाला कुठे गेला यार? प्रसादनं भैया भाऊ करून आवाज दिला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने एक माणूस आला. आलो आलो म्हणून तो पळत आला. बोला, काय देऊ? चहा, कॉफी? हा कोण चहावाला? ते दुसरे भाऊ कुठे आहेत? तो कोण दुसरे भाऊ? तेच जे परवा होते. तो बोलला, नाही तर परवा पण मीच होतो इथं आणि माझंच हॉटेल आहे. तुम्ही कोणाला भेटला? अजून एक धक्का. परवा भेटलेले ते कोण? चेहरा पण कुठेतरी बघितलेला वाटत होता. रस्ता चुकणं, अनोळखी रस्ता इथपर्यंत ठीक आहे, तसं नॉर्मल होतं. ते घर सुद्धा म्हणजे विचारांच्या एका चौकटीत बसू शकत होतं. पण तो न भिजलेला माणूस, प्रेतव्रत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ आणि चहावाल्याने सांगितलेलं ते सगळं काय होतं?
तो माणूस कुठे गेला? इथे अजून जास्त गोंधळ होत होता. जास्त वाढवण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा हे प्रकरण इथेच विसरू. डोक्याला ताण देऊन काही फायदा होणार नाही. प्रॅक्टिकल विचारांना मनाची साथ नव्हती. काही तर भयंकर नक्की आहे. चौघही शांत होते. भीती नव्हती, पण दडपण जास्त जाणवत होतं. आम्ही चौकात पोहोचलो. चौकातलं दृश्य अजून चक्रावणारं होतं. आम्हाला चक्करच यायचं बाकी होती. परवा सकाळी ज्या चौकात आम्ही आलो तिथे एक रस्ता व्हाया मानोरा कारंजाला जातो, एक व्हाया दारव्हा कारंजाला जातो, तर तिसरा रस्ता माहूरकडे जातो. मग चौथा रस्ता? आम्ही ज्या रस्त्याने चौकात आलो तो रस्ता आम्हाला दिसतच नव्हता. त्या ठिकाणी चौथा रस्ताच नव्हता. तो रस्ताच गायब झाला होता. काय हा प्रकार आहे? याच चौकात आलो होतो ना? आम्ही सुन्न झालो होतो. हे तीनच रस्ते हाय भाऊ, एका वडापावाल्यानं सांगितलं. डोके जड झालं होतं. असा प्रकार पण मानत नव्हता. Karanja via Darwha 110 kilometre, via Manora 150 kilometre. Susha, आपण बघू काय प्रकार आहे ते. दिवस आहे, कोरडा आहे, 40 किलोमीटर जास्त तर चालेल. व्हाया मानोरा हा रस्ता पकडला. सरळ आणि अगदी नॉर्मल. गाड्या वगैरे होत्या. तो रस्ता गायब असणं ही सीमा होती. गोंधळलेलो होतो आम्ही. जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो तो पॉइंट आता आमच्या नजरा शोधत होत्या. 50 ते 60च्या स्पीडनं हळूहळू गाडी आम्ही चालवत होतो. मी आणि सुशा एकही टप्पा सोडत नव्हतो. आम्ही मानोरात येऊन पोचलो, जिथे मी चहा घेतला त्याच टपरीवर. चौघं आता सुन्न होतो, शांत होतो. त्या रस्त्याची एंट्री आणि एक्झिट गायब झाली होती. मग तो न संपणारा रस्ता, ते घर, हा काय प्रकार होता? आमचा भ्रम की अजून काही? तो चहावाला, तो कोण होता? झाला प्रकार अविश्वसनीय होता. पण काय होता? भाऊ, ते पुढे 20 किलोमीटरवर दोन रस्ते मिळतात, ते गाव कुठलं हो? कुठला रस्ता आहे तो? सुशानं चहा घेता घेता त्या चहावाल्याला विचारलं. चहावाल्यानं डोळे फाडून आमच्याकडे पाहिलं. तुम्हाला तो रस्ता भेटला? औसेला गेला होता त्यावर? हो, खूप लांबचा फेरा होता. आगा गागा पोरांनो, लांबचा नव, मरणाचा फेरा होता. त्यावर जो जो जातो तो परत येत नाही. रस्ता गिळतो त्याला. परत कसं आलात तुम्ही? हे ऐकून आम्ही गोंधळलो. आता इथे बसून काय ते प्रकरण निपटायचं असं ठरवलं. त्या वयस्कर चहावाल्याला आम्ही समोर बसवलं. त्याने जे सांगितलं ते धक्कादायकच होतं. स्वतः अनुभवल्यामुळे ते खोटं ठरवायचा प्रश्नच नव्हता. तो म्हणाला, हा भूलभलैया हाय, चकवा. एकदा जो जातो तो तिथेच गडप होतो. औसेच्या सापळ्यात अडकतो माणूस. घरी येते. तुम्हाला दिसलं काय? बाहेर कसे आले? त्या दिवशी माझा लेक होता इथं, त्यानं सांगाया राहिलं की आडवी वाट पकडा, औस हाय. तो माणूस त्या बाबतीत माहितीगार दिसत होता. मग आम्ही त्या माणसाला ते घर, माणसं, केदारचं विचित्र वागणं वगैरे सगळं काही त्यांना सांगितलं.
तुमची घेरी आली होती. ते घर नाही काळाचं नरडं होतं आणि ते माणसं नाही मडी होती. तुम्ही तसेच पडला असता. आमच्या पायाखालचीच जमीन सरकली. अंगावर शहारे आले. औशेच्या राती तो रस्ता उघडा होतो. ज्यांची घेरी असल तो त्या वाटला जातो आणि फसतो. ज्यानं ती रात काटली तोच वाचतो. तो घरात जो गेला तो मेला. तुम्ही लय नशीबवान आहे बघा. देवाची कृपा म्हणून सुटल्यात. लय किस्से ऐकलेत त्या वाटेचं. सगळं चित्र आमच्या समोर आलं. विश्वास नव्हता पण नाकारू शकत नव्हतो. आम्हीच फसलो कसं काय? यापेक्षा त्या माणसाचा तुम्ही वाचले कसं हा प्रश्न महत्वाचा होता. ज्यापुढे कसं फसलो हे गौण होतं. हादरलो मात्र होतो. आपल्याबरोबर हे कसं घडू शकतं? वाचलो यामुळे आम्ही मनोमन सुखावलो. त्या माणसानं सांगितलं ते खरं खोटं देव जाणे, पण आम्ही काहीतरी विचित्र अघटित अनुभवलं होतं हे मात्र खरं होतं. तो उंबरठा ओलांडला असता तर, त्या माणसाला हात लावून उठवलं असतं तर वाचलो. केदारने वेळीच रोखलं म्हणून. यस केदार तूच. मी, सुशा आणि प्रशांत केदारला थँकफुली बघत होतो. केदार थोडा वेळ बावचळला. केदार, तेजा आई शपथ कळतच नव्हतं रे अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय. मी करतच नव्हतो, आपोआप होत होतं सगळं. भाऊ तुम्ही कारंजात मंदिरात पाठक भटजींना भेटा, समंद सांगतील ते. चहावाल्यानं सांगितलं. समद सांगतील ते, चहावाल्यानं सांगितलं. आम्ही कारंजात आलो. पत्ता विचारून पाठक गुरुजींकडे गेलो. ते मंदिरातच होते. तिथे जाऊन भेटलो. माझ्या स्नेहबंध मासिकातून त्यांच्याशी ओळख निघाली. त्यांनी आम्हाला मंदिरापुढे एक रूममध्ये नेलं. शांततेत बोलू. आम्ही त्यांना घडलेला प्रकार, चहावाल्याचं बोलणं सविस्तर सांगितलं. तुमची घेरी आली होती हे खरं आहे, पण महाराजांच्या कृपेने तुम्ही वाचलात. दैवी शक्ती होती तुमच्यासोबत. म्हणजेच केदारच्या हातून कुठली तरी चांगली शक्ती आमचं त्या वाईट स्थितीत रक्षण करत होती, मार्ग दाखवत होती. पाठक गुरुजींनी एक हिंट फक्त दिली आणि परत गेले. दैवी शक्ती आमच्यासोबत. आम्ही आधीपासूनच्या एक एक पैलू वर विचार करायला सुरुवात केली. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता, ते घर, ती विचित्र माणसं, केदारचं विचित्र वागणं, प्रेतवत झोपलेली माणसं, तो न भिजलेला माणूस, दोन्ही अनोळखी वाटणारे चहावाले, यातली बरीच उत्तरं मिळाली. पण नवीन प्रश्न होता. पण नवीन प्रश्न देऊन दैवी शक्ती कोणती? केदारचं विचित्र वागणं होतं, पण केदारच का? याचं उत्तर शोधायला लागलो, कारण त्याशिवाय मूळ सापडणार नव्हतं. आम्ही चौघे मित्र सोबत होतो. चौघही उपनयित शाकाहारी. मी आणि सुशानं शू केली होती, केदारनं नाही. पण प्रसाद पण तर तिथेच होता. एक एक गोष्ट पडताळून पाहिली आणि तेव्हा सुशाला अचानक ट्रेस झालं.
सॅक, केदारच्या पाठीवरची सॅक, हा एकमेव फरक होता चौघामध्ये. केदार, सॅक दे रे. मी केदारची सॅक उघडली. त्यात त्याच्या रोजच्या वस्तूशिवाय आणखीन एक वस्तू होती. एक महत्वाची कडी सुटली होती. आम्हाला आमची सगळी उत्तरं तिथेच मिळाली. माझे डोळे विस्फारून गेले. सगळं चित्र माझ्यासमोर आलं. डोळे सुद्धा पाणावले. फ्रेंड्स, आपण एक महत्वाची कडी विसरत होतो. ते तीन गुरुजी आठवतायत? आपण त्या दिवशी त्यांना स्टँडवर सोडलं होतं. त्यांची बॅग राहिली होती आणि ती आपण केदारच्या सॅकमध्ये ती बॅग ठेवली होती. पण त्या बॅगचा आणि गुरुजींचा काय संबंध आहे? अरे संबंध आहेच. तो चौकातला गायब झालेला चहावाला आठवा. Oh my God, yes yes Teja, yes. मी म्हणालो ना, ओळखीचा चेहरा वाटतोय. तेच गुरुजी. आता मनोरातले ते म्हातारे चहावाले आठवा. हे ते दुसरे गुरुजी. एस म्हणून चेहरा ओळखीचा वाटत होता. आम्ही अनुभूतीच्या उंबरठ्यावर होतो. मी ती बॅग उघडली. त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथ होता. त्या भयान वाटेवर आम्ही जे निर्णय घेतले, सरळ चालत राहू, थांबायचं नाही, त्या घरात प्रवास करायचा नाही, त्या घरात प्रवेश करायचा नाही, गाडी सुरळीत चालवणं, हे सगळं त्या ग्रंथाचा प्रभाव होता. त्या शक्तीने अमावस्या संपेपर्यंत आमचं रक्षण केलं. केदारच्या सॅकमध्ये हा ग्रंथ होता आणि ती सॅक त्याच्या पाठीवर. फक्त केदारच का, या प्रश्नाचं हे उत्तर होतं. आता चौघांच्या डोळ्यात वेगळी चमक आली. देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा, तुम्ही लई नशीबवान बघा, देवाची कृपा म्हणून तुम्ही सुटलात. त्या दोन्ही चहावाल्यांचे शब्द आठवले. आम्ही सुखरूप बाहेर पडल्याचं सगळं चित्र समोर होतं. ते कुणीतरी अवतारी असावेत. त्या गाडीत बसणं, बॅग विसरणं ते सहज नव्हतं. आमच्यावर पुढे येणारे संकट ओळखून त्यांनी निर्माण केलेले हे सुरक्षा कवच होतं. आणि त्या संकटांच्या काळातही त्यांची आमच्यावर नजर होती. आम्ही चौघं त्याच रूममध्ये पाणावलेल्या डोळ्यांनी शांत बसलो. चौघेही गुरुचरित्राचं दरवर्षी पारायण करतो. गुरूंची अशा प्रकारे अनुभूती मिळेल हे स्वप्नात देखील आम्हाला वाटलं नव्हतं. आम्ही महाराजांच्या मठात साष्टांग नमस्कार केला. तो भयान गूढ रस्ता, चकवा, घेरी, ते घर, ती प्रेत, हे सगळं आजही स्वप्नवत वाटतं. ती रात्र, तो प्रवास आमच्या आयुष्यातला भयान रात्रीपैकी एक होता. तेव्हा काय प्रसंग उभा होता, काय झालं असतं? गुरुचरित्राचा जागृत ग्रंथ महाराजांवर दृढ विश्वास कवच म्हणून कवच होऊन आला. तो ग्रंथ माझ्याकडे अजूनही आहे. दरवर्षी त्याच ग्रंथातून मी पारायण करतो. काळ आला होता, वेळ आली नव्हती. ही घटना खरी आहे, कथाकथन नाही. एका पिशाच शक्तीने गाडीला अपघात करण्याचा प्रयत्न केला, पण करू शकला नाही, कारण त्या गाडीत श्री गुरुचरित्राची पोथी ठेवली होती. आणि ही माहिती परलोकविद्या श्री नख श्री सागर यांच्या पुस्तकात, हे पुस्तक नाशिकमध्ये आहे, या पुस्तकात देखील दिलेली आहे. या पुस्तकातलीच माहिती ही आहे आणि त्यामुळे ही कथाकथन नाही, ही सत्य घटना आहे.
ही कथा, हा अनुभव, जिवंत अनुभव, अंगावर शहारे आणणारा थरारक अनुभव ऐकून तुम्हाला कसं वाटलं? तुमच्याही अंगावरती शहारे उभे राहिले का? तुमच्याही डोळ्यासमोर हा प्रसंग उभा राहिला का? जर उभा राहिला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जय जयकार करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.